व्यासपीठावर उपस्थित आदरणीय, हा जो विजय आहे तो माझा नाही, तो तुमचा विजय आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. आणि पुन्हा एकदा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली, याच्यापेक्षा अहोभाग्य काय समजू शकते, काय असू शकतं माझ्या आयुष्यात. साहेबांचं काम, काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे. तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात. मी अजून काय मागू तुमच्याकडून? मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करून तुम्ही या Solapur साठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणं हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्ता उन्हात त्रेचाळीस डिग्रीमध्ये देखील काम केलं, उन्हात देखील राबला. प्रत्येक माझे बूथ, बूथ एजंट, प्रत्येक काउंटिंग एजंट, प्रत्येक बी एल ओ, प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केलं, सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधा, आभार मानते. तुम्ही मला धीर दिला, तुम्ही मला हिंमत दिली, तुम्ही मला आधार दिला. आज हे जे आनंद आहे ते मला इथे उपस्थित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आमच्या घराबाहेर मगाशी पाच तासापासून तुम्ही थांबला आहात आणि हीच खरी ताकद आहे लोकशाहीची. ही नसती तर मी जिंकली नसती, ही नसती तर शिंदे साहेब घडले नसते Solapur, Solapur साठी आणि देशासाठी. आणि म्हणून तुमच्या ताकदीत, तुमच्या आशीर्वादात जादू आहे. या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी, अ, थोडं राग येतो, त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी, मी माफी मागते, क्षमा मागते. पण ह्यापुढे मी नक्कीच माझा देखील स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करेन. आता साहेबांनी, साहेबांनी मला छडी दिली आहे, छडी डोक्यावर धरली आहे, पण आपल्याला सगळ्यांना मिळून ज्या ज्या अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला, मतदान केलं, त्यांचं मत वाया घा-, गेलं नाही, त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे. काँग्रेस पक्षाकडे खूप आशेने लोक बघत आहेत, हे तुम्हाला दिसून आलं. मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली.
आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेटवर दाखवली, ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली, कोणी काय बोललं नाही. मोदींपासून सगळे येऊन गेले. आणि निंबर्गी सर तुम्ही बरोबर म्हणाला, ते म्हणत हमको नहीं मोदी को वोट देके, अ, मो-, देख के वोट दो. तर, अ, तुम्ही तुम्हालाच माहिती आहे पराभव, पराभव हा हुकुमशाहीचा झालाय, पराभव हा जातीयवाद, धर्म जातपातीची जी कीड आपल्या Solapur ला हे भाजपची लोक लावायचा प्रयत्न करत होते, पराभव त्यांचा झाला. तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही सर्वधर्म आणि कामाला मतदान करता. आणि हे चार हुतात्मांचं शहर आहे, तुम्ही सहजासहजी आम्हाला तोडू शकत नाही आणि तोडायचा हिंमत पण करत नाही. शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, आपण सगळे हिमतीने लढलो, एकमेकांना धीर दिला.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.